असं सगळंच काय काय होत आहे. तर मला सई, मला तुझ्यापासून सुरुवात करावीशी वाटते की इतक्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरती तू आत्ता इतक्या वेगवेगळ्या भूमिका करताना दिसतेस, तर या भूमिकेबद्दल काय सांगशील असं मी नाही विचारणार, कारण तो सगळ्यांनाच पडलेला प्रश्न आहे. पण या भूमिकेमधलं काय वेगळेपण आहे ज्याने तू नीता ढवळे साकारायचं ठरवलंस आणि तू आम्हाला आता ती दिसतीयस, ते जाणून घ्यायला आवडेल.
माझ्या आयुष्यातली नाती अजून मुरतायत, पण नीताच्या आयुष्यातली काही नाती खूप मुरलेली आहेत आणि ती मी साकारू शकेन हा विश्वास दोघांना वाटला, याचा मला खूप आनंद आहे. आणि त्यानिमित्ताने जेनझी लोकांबरोबर काम करता आलं, त्यांचे थॉट्स, म्हणजे आता मला असं वाटतं की तू किंवा हे तिघेही आता I think the baton is going to pass one day. आणि मला असं वाटतं की हे असं बघताना मजा येते. I don't want to sound old, पण हे असं बघताना मजा येते आणि त्या कामाची पण मजा आली. आणि I am very happy for Sameer Sammy, कारण त्याच्यासाठी हा महत्त्वाचा सिनेमा आहे. म्हणजे अनफॉर्च्युनेटली काय होतं की ॲक्टर ॲक्टर राहत नाही, तो कधी हास्य कलाकार बनतो किंवा कधी आणखी काही बनतो. ॲक्टर अशाच एका प्लेनमध्ये एका पॉईंट नंतर बघितलं जात नाही. तर या निमित्ताने हे तोडू पाहायचा प्रयत्न आहे आमचा सगळ्यांचाच कलेक्टिव्हली, आणि तो तुम्हाला आवडेल अशी आशा करते. सो 1 मेला गुलकंद तुमच्यासाठी पेश आहे.
वा वा वा. आणि एक थोडक्यात आम्हाला ऐकायला आवडेल की सचिन गोस्वामी यांच्या दिग्दर्शनाचा काय अनुभव होता?
Sachin sir is the coolest person I have ever met. म्हणजे कूलेस्ट, the coolest. म्हणजे अशी काही लोकं असतात ना की ज्यांच्यासमोर कुठलीही शंका मांडायला संकोच वाटत नाही, आयुष्यातलं काहीही शेअर करायला संकोच वाटत नाही, तसे आहेत सचिन सर. त्यामुळे ती एनर्जी खूप संसर्गजन्य आहे आणि आम्ही ती रोज अनुभवतो आणि इतके वर्ष अनुभवतोय तरी ती पुरी पडत नाही. सो मला असं वाटतं this says a lot about him.
वा वा वा. प्रसाद सर तुमच्याकडे येणार आहे. तर एवढे सिनेमे केलेत, अनेक वर्ष तुम्ही काम करताय आणि पुन्हा एकदा तुम्ही रोमॅन्टिक भूमिकेत आम्हाला दिसणार आहात. तर सातत्याने एकतर स्क्रीनवर रोमॅन्स करून तुम्हाला कसं वाटतंय आणि तरुण, सतत तरुण दिसताना तुम्हाला कसं वाटतंय म्हणजे स्क्रीनवरती?
सातत्याने स्क्रीनवर रोमांस केल्याचं मला तरी आठवत नाही.
मला तारुण्य पिटी काही दिसतेय गालावर.
तुमच्या तारुण्याचं रहस्य काय असं प्रेक्षकांमधनं प्रश्न आहे.
ती ऑफस्क्रीन आहे, ऑफस्क्रीन. नाही, मला हे बघ, असं असतं की कधी कधी कुठल्या प्रोजेक्टचा तुम्ही फार विचार करायचा नसतो. जेव्हा सचिन मोटे, सचिन गोस्वामी तुम्हाला विचारतात तेव्हा फक्त होच म्हणायचं असतं.
कारण अरे नाही, मी त्यांनाही त्यामागचं कारण सांगितलं, आज तुलाही म्हणजे जाहीरही सांगतो की 7 वर्ष, गेली 7 वर्ष माझं घर ज्या दोन माणसांमुळे चाललंय किंवा ज्या 2 वर्षात अवघं जग थांबलं होतं तेव्हा माझं घर ज्यांच्यामुळे चाललं त्यांना मी काहीतरी देणं लागतो आणि तो हा चित्रपट आहे.
वा वा वा,
त्यामुळे तिथे विचार करण्याचा काही प्रश्नच नव्हता. मी रोमॅन्टिक आहे का मी विलन आहे का माझ्याबरोबर कोण आहे. त्यामुळे मला हा चित्रपट करायचा होता, हे फायनल होतं, काळ्या दगडावरची रेघ.
क्या बात है. आधी आम्ही तुम्हाला विनोदी भूमिकांमध्ये पाहिलं आहे आणि ऑफकोर्स इंटेन्स भूमिकांमध्ये पण पाहिलं आहे. आता ह्या पोस्टरमध्ये तुम्ही हसताना दिसताय, पण ट्रेलरमध्ये तुम्ही बऱ्याचदा चिडताना दिसताय आणि त्यात फॅमकॉम सिनेमा आहे तर कॉमेडीही आहे. तर काय म्हणजे ह्या दोन माणसांबरोबर कॉमेडी काम करताना काही
हे बघ, गंमत अशी आहे की तू फॅमकॉम म्हणतेस, बरोबर आहे. ह्याच्यात फॅमिली पण आहे, कॉमेडी पण आहे. ह्याच्यात माझी आणि ईशाची फॅमिली आहे, समीर आणि सईची फॅमिली आहे, बरोबर. पण त्याच्यातही फॅम माझा आणि सईचा आहे आणि कॉम सई, ईशा आणि समीरकडे आहे.
ओ <laughs>
Correct me if I am wrong, बरोबर.
वा.
आणि काय प्रश्न होता तुझा? नाही, दोघांबद्दल काहीतरी विचारलं.
त्या दोघांबरोबर कॉमेडी जॉनरमध्ये काम करताना आणि या सगळ्यांबरोबर काम करताना कसं वाटलं, काय अनुभव होता?
सई बरोबर मी 16 वर्षांनंतर काम करतोय. सई बरोबर मी 16 वर्षांआधी मीच दिग्दर्शित केलेल्या चित्रपटात काम केलं होतं, हाय काय नाही काय मध्ये.
हाय काय नाही काय,
त्यानंतर ती सतत मला नाही म्हणत राहिली इथे. म्हणजे मी त्यामुळे मी तो पुन्हा पुन्हा बघतो की इतकं मी काय वाईट केलं की मला सतत नाही म्हणत. पण 16 वर्षानंतर मोठे गोस्वामीमुळे तो योग जोडून आला आणि it always a treat to work with Sai, definitely. ती एक प्रचंड हुशार ॲक्ट्रेस आहे आणि it's a pleasure to watch her on screen. म्हणजे ट्रीट असते तिला स्क्रीनवर बघणं. सो तिच्याबरोबर काम करण्याचं नाविन्य नव्हतं, पण तिच्याबरोबर काम करायचंच होतं कारण गॅप खूप गेली होती. पण समीर बरोबर या निमित्ताने मला काम करता आलं आणि ईशा बरोबर. म्हणजे आपण नेहमी भारतीय बाजाचा अभिनय करतो, पण एक लंडनवरनं शिकून आलेली मुलगी. तर अरे सिरियसली बोलतो, तुम्ही हसताय.
म्हणजे वर्कशॉप उलट झालं सेटवरती.
उलट उलट बघू शकतो. ती मला सतत सांगायची की असा पॉज घे भरता, इथून चालत जा, आणि मी ते सगळं फॉलो केलंय ब्लाइंडली. मग त्याच्यात जर का खटकलं तर गोस्वामी यायचा आणि मग मला सांगायचं. नाही, जोक्स अपार्ट, सचिन मोटे आणि सचिन गोस्वामी या दोघांबद्दल मी हास्य जत्रेत वारंवार बोलतो आणि ते अत्यंत मनापासून बोलतो की शुद्ध, स्वच्छ, निर्मळ विनोद निर्माण करणारी माणसं फार कमी राहिली आहेत आणि त्यात अग्रस्थानी या दोघांचं नाव आहे. आणि मला स्वतःला असाच विनोद निर्माण करायला आवडतो. त्या विनोदाचा भाग असणं हे माझ्यासाठी हा माझा बहुमान आहे. त्यामुळे तो खूप वर्षानंतर चित्रपट करतोय, त्यामुळे मला हे शिकायचं होतं की हा माणूस हे फॉर्मॅट वेगळे कसे करतो. हा स्किटचा फॉर्मॅट तो स्किटमध्ये पण कॉम्प्रोमाइज करत नाही, तर तो फिल्ममध्ये करू शकत नाही. तर तो स्किटचा फॉर्मॅट हँडल करताना कसा असतो आणि तो मोठ्या पडद्यावर जेव्हा चित्रपट डिरेक्ट करेल तेव्हा तो काय, ते मला शिकायचं होतं. हे सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं. म्हणून मला खूप काही शिकता आलं त्याच्याकडनं की काय पद्धतीने सिनेमा सेटवर मॅनेज करायचा असतो. डिरेक्ट करणं तर आलंच, पण सिनेमा मॅनेज करणं ही आजच्या युगातली फार महत्वाची कला आहे. आणि त्याच्यात जर का मोठेसारखा भक्कम लेखक असेल तर काम सोपं होतं, कारण दिग्दर्शकाला काही खटकलं तर लेखक हजर असतो ते चेंज करून द्यायला. त्यामुळे त्यांच्या जोडीची ती गंमत आहे आणि ती पडद्यावरती रिफ्लेक्ट होते. आत्ता तर पटकन मला मोठे पण रिफ्लेक्ट झाला मागे हा, तर तसा मला अजून दिग्दर्शक दिसला नाही, पण तो चित्रपटात नक्की दिसेल.
हो हो, मोठे सरांचा आहे शॉर्ट.
पण फार मजा आली आम्हाला, आम्ही भयंकर एन्जॉय केलं पूर्ण शेड्यूल, खूप मजा आली.
ईशा, मी तुझ्याकडे येणार आहे. तुझा प्रमुख भूमिकेतला हा पहिला सिनेमा आणि ओळखीची माणसं असली तरी सगळे सिनियर कलाकार आहेत, तर किती दडपण आलं होतं आणि त्यात प्रसाद ओकांवर खूप आरडाओरडा करताना पण तू दिसतेस, तर खरंच किती घाबरली होतीस आणि कसं लपवलंस घाबरलेलं?
ती घाबरली होती.
नाही, करेक्ट. प्रिया, तू म्हणालीस तसं माझ्यासाठी म्हणजे ह्या सगळ्यांनीच इतकी वर्ष कामं केलेली आहेत, तर ह्यांच्याबरोबर काम करायची ऑपॉर्च्युनिटी या दोन्ही आमच्या सचिन सरांनी मला दिली, माझ्यावर विश्वास ठेवला. It is huge for me. म्हणजे खूप खूप मनापासून thank you sir, मला ही ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. आणि त्याच्यानंतर ह्या अशा कलाकारांबरोबर काम करायला मिळालं. खूप माझा अनुभव म्हणजे प्रत्येक जणाचं वेगळं स्कूल आहे आणि त्या प्रत्येकाकडनं काहीतरी वेगळं ऑब्झर्व केल्यानंतर दिसत होतं, मिळत होतं. त्यामुळे मला खूप शिकायला मिळालं. असं सगळे म्हणतात, it sounds cliche but it is cliche for a reason. मला खरंच खूप शिकायला मिळालं आणि I hope मला ते अप्लाय करता येईल. आणि खूप मजा आली फिल्म करतानाही. ऑथर बॅक्ड रोल मिळणं हे खूप मोठी गोष्ट असते कुठल्याही ॲक्टरसाठी. आणि ते मला एवढ्या म्हणजे एक ग्राफ असलेली भूमिका जी कुठून तरी सुरू होतीये, तिच्या आयुष्यात काहीतरी घडतंय आणि ती कुठेतरी जातीये, हे सगळं मिळणंच म्हणजे I am so grateful की मला हे करायला मिळालं. I hope मी ते बरं केलं असेल. <laughs> मी प्रयत्न मनापासून केलेत आणि मज्जा खूप केली आम्ही सगळ्यांनी ही फिल्म करताना, तर ती रिफ्लेक्ट झालीच असेल आणि I am sure सगळे एन्जॉय करतील. तर 1 मे पासून सगळ्यांनी नक्की गुलकंद बघा.
आणि तू खास वजन वाढवलं होतंस या सिनेमासाठी.
700 किलो, दादा सगळ्या इंटरव्ह्यूजमध्ये सांगतो, ईशाने 700 किलो वाढवलं होतं फिल्मसाठी वजन.
आणि आता you are back in shape, तर वा, तुझं खूप खूप अभिनंदन त्यासाठी.
धन्यवाद.
<laughs> समीर दादा, तुला खूप महत्वाचा प्रश्न आहे. <laughs> तो म्हणजे ऑफकोर्स आम्हाला माहितीच आहे की हा सिनेमा घेण्यामागचं खूप मोठं कारण हे आहे की सई ताम्हणकर तुझी हिरोईन असणार होती. म्हणजे कास्टिंग झाल्यावर पटकन असं वाटू शकतं की प्रसाद ओक आणि सई ताम्हणकर हे एकत्र असतील, पण तरी सई ही तुझी हिरोईन आहे, तर ह्याबद्दल तू किती एक्सायटेड आहेस? आणि त्यात तू डान्सही केलाय सई बरोबर, तर क्या बात आहे.
सई, मला जेव्हा कळलं, सरांनी सांगितलं की एक चित्रपट करतोय, तर त्यावेळेला ॲक्च्युली मी आणि सई असे अपोजिट होतो एकमेकांच्या आणि प्रसाद आणि हे होतो. तर तेव्हा सईपर्यंत काहीतरी, आजही ओपनली सांगायला हरकत नाही, सईपर्यंत वेगळा मेसेज गेला की प्रसाद आणि ती आहे, तर सईने पिक्चर सोडला होता. ती म्हणाली समीर असेल माझ्या ऑपोजिट, हेच एक कारण आहे मी हा चित्रपट करते. सई, मी बरोबर बोलतोय. त्यामुळे आणि मग सरांनी सांगितलं, अरे सॉरी, मी तुला वेगळा रोल दिलेला होता, पण सई सोडते पिक्चर तू नाही असल्यामुळे, त्यामुळे मग तू प्लीज करशील का? सो I said okay, मी करतो पिक्चर. आणि त्यामुळे मध्यंतरी पण असं झालेलं होतं की रिहर्सलला किंवा रिडिंगला सॅमी आहे का नाही आहे, मग मी बिझी आहे वगैरे असे पण काही प्रकार झाले. त्यामुळे सई खूप एक्सायटेड होती. मी म्हटलं हे बोधवे असलं पाहिजे, मीही मग थोडासा एक्सायटेड झालो. नाही, पण जोक्स अपार्ट, एवढंच सांगतो की सईचा मी प्रचंड मोठा फॅन आहे. मला जर मी नेहमी तिला सांगतो, हे 100 वेळा सांगितलं असेल, देवाने मला एक गुन्हा माफ केला समजा, तर मी सईचे डोळे चोरेन. मी अगदी अर्ध्या फुटावरून काही इंचांवरून ते डोळे बघितलेले आहेत आणि ते डोळ्यातून जे इमोट करते ते फार कमी अभिनेत्रींना जमतं. त्यामुळे माझी एक प्रचंड इच्छा आमच्या हास्यजत्रेमध्ये 2-3 वेळेला असे घेतलेले होते की रसिका माझी बायको असते आणि मी समीर चौघुले सेलिब्रिटी असतो, तर इतर जण विचारतात, अच्छा तुमच्या ह्यांचं शूटिंग आहे का, कुणाबरोबर आहे? ते म्हणते सई ताम्हणकर बरोबर आहे. नाही नाही नाही, ती बायकोच माझी म्हणते नाही नाही, अजून त्या लेवलला ते पोचलेले नाही आहे. असा एक पंच होता. हा, आणि अजून एक पंच होता की कुठे चाललात तुम्ही? असे मी कोल्हापूरला चाललोय, माझं एक शूटिंग आहे. कुणाबरोबर आहे? सई ताम्हणकर. अच्छा, म्हणजे आजोबांचा रोल आहे का तुमच्या? तिच्या आजोबांचा रोल आहे का? असा एक पंच होता. पण त्यावेळेला खरंच वाटलेलं नव्हतं. पण शेवटी गोस्वामी आणि मोटे ह्या विद्यापीठात ॲडमिशन घेतल्यानंतर अशा अनेक इच्छा आपोआप पूर्ण होतात. मला आधी त्यांनी एका कार्यक्रमात जज सुद्धा बनवलेला आहे, त्यामुळे ती सुद्धा माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. फक्त एकदा मी फ्रुट्स म्हणालो तेव्हा बोरं दिलेली होती. त्यामुळे आपल्याला असं वाटतं ना कधीतरी जजच्या खुर्चीत आपण बसावं आणि अरे जरा असेम ओ फ्रूट लाना वगैरे असं म्हणावं. तसं एकदा काढलं तेव्हा ऊस आणि बोरं दिलेली होती मला. तर ठीक आहे म्हणजे, पण त्यांनी मला जज म्हणून येत आहेत आता असा एक तो एक मला मान दिला, त्याचा आनंद. पण मला हे जन्मात वाटलेलं नव्हतं सचिन सर मला सई बरोबर नाचायला वगैरे लावतील, कारण नृत्य आणि मी हे काय समीकरण आहे हे राजेश बिडवे नीट सांगतील तुम्हाला. एवढंच सांगतो, एका नृत्याचा आम्ही पहाटेपर्यंत शूटिंग केलेलं होतं, एवढंच सांगतो, बाकी काही दुसरा आम्ही काहीच दुसरं काही सांगत नाही. आणि ते एकदा अत्यंत सुंदर वन टेक शॉट झालेला होता आणि इथे आमच्या इकडे एक नाजूक कलावंत आहे वनिता खरात, त्यांच्यामुळे तो शॉर्टकट झालेला आणि मग पहाट दिसली, डायरेक्ट सूर्य आला. अशा काही गमती जमती खूप घडल्या.
आणि तो तिच्यामुळे कट झाला हे शूट नंतर 1 महिन्यानी कळलं.
हिने सांगितलंच नाही. राजेश प्रचंड चिडलेला होता, त्यामुळे ती माहित नाही कशी लोक करतात ना, कळलं पाहिजे असं ती. एनिवे ती एक वेगळी गंमत होती. आणि तर ती एक खरंच स्वप्न होतं सई बरोबर काम करायचं, ते पूर्ण झालं. आणि सईचे खूप खूप आभार की तिने हा पिक्चर स्वीकारला. मी हिरो असूनही थोडं बोललो स्वीकारला. आणि प्रसाद बद्दल काय, प्रसाद खूप चांगला मित्र आहे आणि जेवढी ऑनस्क्रीन मी मजा केलेली आहे तेवढी ऑफस्क्रीन जास्त मजा केलेली आहे. खरं तर म्हणू नये, पण अखिल भारतीय किडे संघटनेचा तो अध्यक्ष आहे, ज्याचा मीही नुकतीच मेंबरशिप घेतलेली आहे. तर त्यामुळे आणि ईशा बरोबर तर ना मला सर आवर्जून सांगायचे की सम्या तुमची मैत्रीण उतरली नाही तर बरं होईल, कारण आम्ही ना अपरिचित आहोत एकमेकांशी, आम्ही अपरिचित आहोत एकमेकांशी आणि ती उतरली नाही पाहिजे तुमची मैत्री. तर त्यामुळे आम्ही बऱ्याच वेळेला बोलायचो नाही एकमेकांशी, ती आली की मी उठून जायचो, असं अनेक वेळेला आम्ही केलं. अरे आणि सगळ्यात शेवटी सचिन आमचे स्क्वेअर आम्ही म्हणतो, त्यांचे आभार की त्यांनी एवढा विश्वास टाकला. असं कृपया हे समजू नका की हास्यजत्रेतलाच हा कलावंत आहे, त्याला काय मिळाला ओळखीने. आमच्याकडे ओळखीने काही होत नाही, ओळखीने स्किट सुद्धा परफॉर्म करायला मिळत नाही 15 मिनिटाचं. त्यामुळे अडीच तासाचा चित्रपट मिळणं हे भाग्याची गोष्ट आहे. त्या कॅरेक्टरसाठी मकरंद ढवळेसाठी समीर चौघुले त्यांना योग्य वाटला, म्हणूनच त्यांनी ही भूमिका मला दिली. त्यामुळे ओव्हरऑल खूप मज्जा आलेली आहे. तुम्ही इमॅजिन करू शकता की आम्ही सगळे 4 जण असल्यावर आम्ही ऑफस्क्रीन सुद्धा किती मजा केली असेल, ऑनस्क्रीन सुद्धा किती मजा केली असेल. त्यामुळे सगळ्यांनी 1 मेला आवर्जून जा आणि या चित्रपटात ह्या गुलकंद चाखा, नक्की तुम्हाला आवडेल याची खात्री मी तुम्हाला देतो.
संपूर्ण टीमबद्दल खूप छान वाटतंय. म्हणजे प्रसाद सर, तुम्हाला रोमॅन्टिक भूमिकेत बघायला आम्ही खरंच खूप उत्सुक आहोत. सई, तू पहिल्यांदा टीनेजरच्या आईची भूमिका करणार आहेस, सो आम्ही त्यासाठी एक्सायटेड आहोत आणि खूप सुंदर आणि वेगळी दिसतेस तू ट्रेलरमध्ये सगळीकडे. समीरदा, इतके वर्ष तू लोकांच्या मनावर कसं आणि किती राज्य करतोयस हे मी वेगळं सांगायला नको. आणि आज तुझा पहिला प्रमुख भूमिकेतला सिनेमा येतोय, तर मला वाटतं इथल्या प्रत्येकाला आणि प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रेक्षकांच्या मनात एक पर्सनल आनंद आहे की तुझा सिनेमा येतोय. त्यामुळे आम्ही सगळेजण यासाठी खूप खूप एक्सायटेड आहोत. आणि ईशा, तुझा पहिला सिनेमा आहे, त्यामुळे ही एक आणखीन वेगळी एक्साइटमेंट आहे. त्यामुळे thank you, thank you so much.
मला फक्त एकच बोलायचं, एकच वाक्य, की या क्षणाला मला माझ्या आईची आठवण येते. आई खूप पूर्वी गेली, 20 वर्ष झाली जाऊन. ती ह्या क्षणासाठी जगत होती असं म्हणायला हरकत नाही, पण अचानक एक दिवस ती हार्ट अटॅकने गेली. तर हे कधी मी हातावर असं बोललेलं नाही आहे. सो I feel आज आई असायला पाहिजे होती. That's it.
ती बघते आई.
Thank you, thank you so much. कृपया स्थानापन्न व्हा.
Thank you, thank you Priya. खूप छान अँकरिंग करतेस तू. Thank you.